कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपल्या माझे kokan न्यूज चॅनलने खेड शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास सातत्यानं समोर आणला आहे. चार नोव्हेंबर रोजी देखील आम्ही या गंभीर समस्येवर प्रकाश टाकला होता. विशेष म्हणजे बातमी प्रसारित होताच सार्वजनिक बांधकाम विभागानं रातोरात या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं. खेडवासियांसाठी एक निश्चितच दिलासा देणारी बाब आहे, कारण त्यामुळे तात्पुरता का होईना प्रवासातील अडथळा दूर झाला आहे. परंतु यामागे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. खेडमध्ये जेव्हा एखादा मोठा राजकीय नेता किंवा महत्त्वाचा अधिकारी येणार असतो तेव्हाच अशा प्रकारे रस्त्यांची डागडुजी केली जाते. हा अनुभव काही नवीन नाहीये. हे केवळ नागरिकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासारखे असून त्यांच्या भावनांशी खेळ करण्यासारखे आहे. काही दिवसातच हे बुजलेले खड्डे पुन्हा जैसे थेच होतात आणि परिस्थिती पुन्हा पहिल्यासारखीच बिकट होते. आता पुन्हा त्याच पद्धतीनं ही दुरुस्ती करण्यात आली आहे अशी शंका खेडवासियांना सतावती आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्पुरती मलमपट्टी न करता कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करतायत. रस्त्यांची ही दुर्दशा कधी थांबणार हाच खरा प्रश्न आहे. नागरिकांना तात्पुरत्या दिलाशाऐवजी कायमस्वरूपाचा चांगला रस्ता अपेक्षित आहे.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय माझे kokan. गेल्या काही तासांपूर्वीच आपण एका रस्त्यासंदर्भात संपूर्ण खेड असेल, भरनाका असेल, या रस्त्यासंदर्भात एक थरकाप उडवणारी बातमी आपण लावली होती आणि ह्या बातमीचा इम्पॅक्ट म्हणावा लागेल की उद्या या खेडमध्ये एक राजकीय पक्षप्रवेश आहे, एक राजकीय आढावा बैठक आहे, त्याच्यावरती आपण येणारच आहोत. पण माझे कोकणने ही बातमी लावल्या लावल्या ह्या बातमीचा इम्पॅक्ट झालाय का असा एक सवाल आमच्या मनामध्ये येतो. पण ह्या बातमीची जर दुसरी बाजू बघितली तर खेड शहराला एक वेगळा इतिहास आहे, खेड शहरांच्या या रस्त्याला एक वेगळा इतिहास आहे की एखादा राजकीय नेता जेव्हा या खेड शहरामध्ये येतो तेव्हाच या खेड शहरातील जे खड्डे आहेत त्यांची डागडुजी केली जाते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर जेव्हा स्वर्गवासी मीनाताई ठाकरे यांचं जे नाट्यगृह होतं त्याची जेव्हा शुभारंभ होता तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, तेव्हा रस्त्याची डागडुजी करण्यात आली होती. त्याचबरोबर जेव्हा मंडणगडमध्ये जिल्हा न्यायालयाचं ओपनिंग होतं त्यावेळेला देखील हे रस्ते पूर्णपणे खड्डे बुजवण्यात आले होते. आणि उद्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचंच निमित्त म्हणून की काय हे रस्ते बुजवले जात आहेत असा संतप्त सवाल आता या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित होतोय. आपण जर बघितलं तर मी त्यांना कॅमेरामॅनना विनंती करीन की हा जो संपूर्ण रोड आहे ह्या रोडवरती आपण एक काल कार्यक्रम घेतला होता. हा गोळीबार मैदानाच्या समोरचा रोड आहे आणि इथल्या ठेकेदारांकडून असं सांगण्यात आलेलं आहे की संपूर्ण रस्त्याचं काम या ठिकाणी पूर्णपणे होणार आहे, पण ही जागा जास्त डॅमेज असल्यामुळे इथे पहिलं काम सुरू केलेलं आहे. म्हणजे भरण्यापासून जी ही जागा आहे तिथं सर्वात मोठा खड्डा या ठिकाणी आहे असं इथल्या ठेकेदारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर उद्याचा जो दौरा आहे रवींद्र चव्हाण यांचा, तो दौरा मीनाताई ठाकरे हॉल या ठिकाणी होणार आहे आणि तो दौरा वेरळवरून येणार आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर जो मेन हायवेनीच इथून त्यांचा ताफा जाण्याची शक्यता आहे आणि हा ताफा जाताना कुठल्या प्रकारचा अडथळा नको म्हणून ही डागडुगी चालू आहे का, असा संतप्त सवाल इथल्या स्थानिक नागरिकांकडून येतोय. थोडक्यात या रस्त्यासंदर्भात, या कामासंदर्भात माझे kokan नेहमी अपडेटच राहील. पण एक बाजू मांडायचं म्हटलं तर माझे कोकणची इम्पॅक्ट न्यूज ही झाली, कारण दहा तासांपूर्वी आपण बातमी चालवली आणि आज जवळजवळ रात्री रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. तर रात्री बारा वाजता आपल्या या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला भेटतोय. या व्हिडिओ संदर्भात, या हायवे संदर्भात माझे kokan नेहमीच update तुम्हाला देत राहील. कॅमेरामन सागरसह मी शुभम, माझे kokan, खेड.